नवापूर काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारार्थ आमदारांची कॉर्नर सभा संपन्न. आमदार शिरीषकुमार नाईक यांचे नगराध्यक्षासह तेवीस उमेदवारांना निवडण्याचं आवाहन. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत रंगत आली आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राचार्य डॉक्टर दीपचंद प्रेमलाल जयस्वाल यांचा व प्रभाग क्रमांक नऊ, प्रभाग क्रमांक दोन तसेच प्रभाग क्रमांकमध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार निवडणुकात उभे असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तळागाळातील कार्यकर्ते व पदाधिकारी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आणण्याकरता दिवसरात्र मेहनत घेतात. नवापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार शिरीषकुमार नाईक यांनी जाहीर कॉर्नर सभेत विरोधकांवर शरसंधान साधत विकासासाठी फक्त पर्यायी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असून पक्षाची ध्येय धोरणं हे जनतेच्या भल्यासाठी आहेत. आमचे प्राचार्य डॉक्टर दीपचंद प्रेमलाल जयस्वाल हे सुशिक्षित व स्थानिक उमेदवार आहेत. नवापूर नगरीची चांगली माहिती आहे. तसेच आमचे तेवीसच्या तेवीस उमेदवार नगराध्यक्षासह निवडून आणण्याचं आवाहन केलं, असं आपल्याला सडेतोड भाषणात त्यांनी सांगितलं. यावेळी आमदार महोदय यांनी प्रभाग क्रमांक नऊ इथं जगद्गुरू संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करत संत रविदास महाराजांचा जयघोष केला. यावेळी प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार उपस्थितीत घरोघरी दारोदारी जाऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्रचारार्थ मतदार गाठीभेटी घेऊन देऊन पक्षांच्या उमेदवारांना मोठ्या प्रमाणात निवडून आणण्याचं आवाहन केलं होतं. तसेच प्रभाग क्रमांक दोन नगरसेवक उमेदवारांच्या वसाहतीत उमेदवार प्रचारार्थ मोठ्या प्रमाणात प्रभागात ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष बंधू भगिनी, मतदार राजा यांना गाठीभेटीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना भरघोस मताधिक्यानं निवडून आणण्याचं आवाहन आमदार शिरीषकुमार नाईक यांनी केलं. या प्रसंगी श्री स्वामी समर्थ केंद्रात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आमदार शिरीषकुमार नाईक यांनी सपत्नीक आशीर्वाद घेत पूजन केलं. तसेच नगराध्यक्ष पदाचे सुशिक्षित उमेदवार प्राचार्य डॉक्टर दीपचंद प्रेमलाल जयस्वाल यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचे सपत्नीक दर्शन देऊन घेऊन आशीर्वाद घेतला. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी सभापती सौ रजनीताई नाईक, काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राचार्य डॉक्टर दीपचंद प्रेमलाल जयस्वाल, सामाजिक कार्यकर्ते दिलीप पवार, माजी पंचायत समिती सदस्य राजेश गावित, माजी उपनगराध्यक्ष आरिफभाई बलसेरिया, बबिताताई वसावे, शंकर दर्जे यांच्यासह प्रभाग क्रमांक नऊ व प्रभाग क्रमांक दोनचे नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ला निवडून द्या की जेणेकरून आम्हाला तिथं चांगल्या पद्धतीने काम करता येईल. कारण नवापूर शहराचा आपण विचार केला तर नवापूर शहराचा रस्त्यांचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, रहदारीचा प्रश्न आहे, साफसफाईचा प्रश्न आहे, धुळीचा प्रश्न आहे. ही सर्व प्रश्न मार्गी लावायची आहेत आणि हे करत असताना आपल्याला तुमची साथ लागेल. याच्या अगोदर सुद्धा आपले जे नगरसेवक होते त्यांनी कशा पद्धतीने फक्त स्वतःचं घर भरलेलं आहे तुम्हाला माहिती आहे. तर आपल्याला तसं न करता इथं आता दादांनी जेवढे उमेदवार दिलेले आहेत सगळे सुशिक्षित उमेदवार दिलेले आहेत, चांगले चेहरे दिलेले आहेत. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही काँग्रेस पक्षाचे जेवढे उमेदवार असतील, गावामध्ये तुमचे जे नातेगोते असतील, तुमचे मित्रमैत्रिणी असतील, जे संबंधित असतील, त्यांना सगळ्यांना विनंती करा की काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हावर बटन दाबून भरपूर मतांनी पूर्ण पूर्णच्या पूर्ण पॅनल हे निवडून द्या आणि आम्हाला नवापूर शहराची सेवेची संधी द्या. मी पाच वर्ष तुमच्यासाठी बांधील असेल, मी दिवस रात्र एक करून मी तुमचे कामं करण्याचं मी इथं आश्वासन देतो, ग्वाही देतो, मी तुमच्या बंधनात राहील. एकदा अशा सुशिक्षित उमेदवाराला मतदान करा. आमचे विरोधक आम्हाला म्हणतात की ते प्राचार्य आहे, कॉलेजला जातील की नगरपालिका सांभाळतील. मी तुम्हाला अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो की मी कॉलेज सांभाळून सुद्धा नगरपालिका ही खूप चांगल्या पद्धतीने सांभाळू शकतो. मी परत एकदा सांगू इच्छितो की माझं सिलेक्शन स्वर्गीय माणिकराव गावित यांनी केलेलं आहे. आमचे जे नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत सुरभसिंगजी नाईक यांनी माझं सिलेक्शन केलेलं आहे आणि मी आज तुमच्या समोर ग्वाही देऊ देऊ इच्छितो की माझं सिलेक्शन हे चुकीचं नव्हतं. माझ्यामध्ये काहीतरी क्वालिटी होती, माझ्यामध्ये काहीतरी चांगले गुण होते, म्हणून स्वर्गीय माणिकराव दादांनी माझं सिलेक्शन केलं होतं. प्राध्यापक म्हणून मी तिथं काम करतोय. माझे इथं हजारो विद्यार्थी आहेत, त्यांना विचारा दीपू सर काय आहे.
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जी आज कॉर्नर सभा होत आहे, बोलण्यासारखं तर फार आहे, एक दीड तास लागून जाईल, परंतु जेव्हा तीस तारखेला मीटिंग राहील तेव्हाच बोलू, कारण आज बऱ्याच ठिकाणी दोन एक रॅली पण आहे, कॉर्नर सभा बी आहे आणि एका लग्नामध्ये बी जायचं आहे, त्याच्यामुळे काही जास्त बोलत नाही. परंतु नगराध्यक्ष पदासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार ज्यांनी आताच मार्गदर्शन केले ते दीपक जयस्वाल सर, दीपचंद जयस्वाल ह्या प्रभागामधील उमेदवार आवडते आपले सर्वांचे बंधू चंद्रकांत नगराळेजी आणि आमच्या भगिनी कविताताई बेंद्रे, उपस्थित सर्वच मतदार बंधू भगिनींनो आणि काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ आरिफभाई आहे, राजेशभाई आहे, सुधीर सर आहे, जालमसिंग दादा आहे आणि उपस्थित सर्वच ह्या वार्डातील माझ्या माता भगिनी, तरुण मित्र आणि पत्रकार मित्र हो, फोटोग्राफर, आपल्याला माहीतच आहे की वार्ड नंबर नऊ मध्ये नवापूर शहरामध्ये सुद्धा ह्या खरं म्हणजे पाच वर्षा जेव्हा पाच वर्ष संपले नगरपालिकेची निवडणूक, कोणत्याही संस्थेची निवडणूक किंवा इतर सर्व निवडणूक ह्या पाच वर्षांनी येत असतात, परंतु गेल्या तीन वर्षापासून आपल्या इथं नवापूर नगरपालिकेमध्ये प्रशासक हा नेमलेला होता. आणि प्रशासक म्हटला की शासनाचा म्हणजे तिथे नगरसेवक वगैरे काही नाही, तर शासनाचा एक प्रतिनिधी, म्हणजे त्या ज्या ज्या सरकार बसतं त्या सरकारचा एक प्रतिनिधी म्हणजे नवापूरचे सी ओ म्हणून हे तीन वर्ष प्रशासक या नवापूर शहराला म्हणजे अशा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या निवडणुका गेल्या आठ वर्षापासून हा लागत आहे. आणि ह्या निवडणुकीच्या निमित्तानं.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.